श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आज अतिशय छान असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओ असा आहे की आंघोळ करताना महिलांनी, त्याचप्रमाणे पुरुषांनी, त्याचप्रमाणे घरातील सर्वांनी कोणकोणती खबरदारी घ्यायची आणि ही खबरदारी घेणं अतिशय गरजेचं आहे. कारण पहा, आपल्याला असं वाटतं की आंघोळ ही काय पाच मिनिटाची गोष्ट आहे, या गोष्टीसाठी कशाला वेळ वेळ घालवायचा, अगदी पाच मिनिटामध्ये आतमध्ये गेलं का लगेच बाहेर यायचं. पण असं नसतं. आपल्याकडनं आंघोळ करताना जर काही चुका जर झाल्या किंवा काही जर आपण आपल्याकडनं काही चुका कळत न कळत जर होत असतील तर याचे दोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागले जातात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपले जे ग्रह आहेत ते आपले सर्व काही बिघडण्यास ह्या दोषांमुळं किंवा हे आंघोळीमध्ये आपण आपल्याकडनं ज्या चुका होतात त्यामुळे आपले सर्व ग्रह बदलतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बदल, त्याचप्रमाणे संकट येण्यासही कारणीभूत आपण आंघोळ करताना जे काही चुका करतो त्या खूप डिपेंड असतात. म्हणून आपल्याला आंघोळ करताना काही खबरदारी घ्यायची आहे, काही नियम पाळायचे आहेत, तर हे नियम पाळणे अतिशय गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे, पहा पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं आहे की सकाळी उठल्या उठल्या सर्वात प्रथम सर्वात महत्त्वाचा जर नियम म्हटलं तर जमिनीवर पाय ठेवायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, डोळे बंद करून देवाचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर धरणी मातेला वंदन करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. कारण आपण दिवसभर तिच्यावरती आपला पूर्ण जो काही भार आहे किंवा जो काही आपला पूर्ण शरीराचा बोजा आहे हा तिच्यावरती देत असतो. म्हणून सर्वात प्रथम उठल्या उठल्या आपल्याला धरणी मातेला नमन किंवा नमस्कार करायचा आहे. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर पहा, आंघोळीला बसताना आपल्याला काय करायचं आहे. पहा, पूर्वीच्या ज्या बायका होत्या, पूर्वी आपल्या आता घरामध्ये जसं बाथरूम वगैरे आहे असं काही नसायचं. गावाकडं बहुतेक ठिकाणी मोऱ्या वगैरे असायचा, मोरी म्हणायचे त्याला, मोऱ्या वगैरे असायच्या. तर काही ठिकाणी बाहेरच बायका आंघोळी वगैरे करायच्या. मग त्या बायका परकर किंवा साडी वगैरे घालून आंघोळ करायच्या. पहा, हे खूप म्हणजे म्हणजे एकदम क्षुल्लक जरी म्हटलं किंवा अतिशय अशी सूक्ष्म बाब आहे जी म्हणजे आपण काही ठिकाणी व्यक्त करायलाही घाबरतो, पण ह्या ज्या बाबी आहेत ह्या बोलणं खूप गरजेचं आहे. आंघोळ करताना पूर्वीच्या बायका ह्या परकर किंवा पोलकं किंवा साडी वगैरे घालून आंघोळ करायच्या. का करायच्या तर याचीही काही कारणं आहेत. कारण सृष्टीमध्ये जे देवता आहेत ते सर्व देवता आप जागृत अवस्थेत असतात आणि आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणं हे चांगलं नाही, तर त्यामुळे आपल्याला दोष लागतात, आपले जे ग्रह आहेत ते बिघडतात. म्हणून आपल्याला आंघोळ करताना निवस्त्र होऊन आंघोळ करायची नाही, तर आपल्या अंगावरती कपडे नेहमी ठेवायचे आहेत, त्यानंतरच आपल्याला आंघोळ करायची आहे. जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला होता होईल तेवढं रोज साधं पाण्याने फक्त आंघोळ करायची नाही. जे आंघोळीचं पाणी आहे त्यात चिमूटभर मीठ टाका किंवा एखाद्या दिवशी चिमूटभर हळद टाका किंवा कापूर तेल तेल भेटतं ते कापूर तेलाचा एखादा टिपका टाका किंवा कडुलिंबाची एक दोन पाने टाका. तुम्हाला जे शक्य आहे ते टाका. गोमूत्र असेल तर गोमूत्र टाका, गुलाब पाणी असेल तर गुलाब पाण्याचा एखादा टिपका टाका, गंगाजल असेल तर गंगाजलाचा एखादा टिपका टाका. पहा, यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या शरीरावरती जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. त्याचप्रमाणे व त्याचप्रमाणे एखादी बाधा वगैरे किंवा नजर दोष वगैरे जरी आपल्याला झाला असेल तरीही दूर होतो. आपल्या घरातील जेवढे व्यक्ती आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्ही चिमूट चिमूट जरी टाकलं तरीही चालेल. पहा, आपल्याला मला माहिती आहे की तुम्ही सगळेजण वर्किंग असाल, वेळ नसेल, पण किमान आठवड्यातून एकदा तरी आपण हे करू शकतो, निश्चित करू शकतो आणि निश्चित हे करावं. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर पहा, अत्तरही टाकू शकता किंवा सुगंधित एखादं तेल वगैरे जर असेल तुम्ही वापरत असाल तर सुगंधित तेल पण तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. यामुळे काय होतं, आपल्या जीवनामध्ये खूप सारे सुंदर असे बदल घडताना आपल्याला दिसतात. जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होताना दिसते, पॉझिटिव्हिटी आपल्याकडे आकर्षित होताना दिसते आणि छान सुंदर समाधानी असे बदल होताना तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये निश्चित दिसतील. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर आंघोळ करताना पहा, काहींना अशी सवय असते की आंघोळ करायला गेलेत की कुठं डान्स करायला, कुठं याच्यामध्ये गेलेत की कुठंतरी म्हणजे असं फिरायला वगैरे गेलेत, असं घरातल्या लोकांना बाकीच्यांना भास होतो. काही लोक तर मोबाईल घेऊन जातात तिथे पण आंघोळ करताना पण तिथे घेऊन जाणार, ती गाणी लावणार, गाणी म्हणत म्हणत आंघोळ करणार. नाही, असं करायचं नाही. असं केल्याने काय होतं तर आपल्याला दोष लागतात, आपल्यामधील निगेटिव्हिटी अजून वाढते. म्हणून आपल्याला आंघोळ करताना ज्या नद्या आहेत त्या नद्यांचं नामस्मरण करायचं आहे किंवा एखादं जर स्तोत्र येत असेल देवदेवतांचं किंवा एखाद्या देव देवाचं जर स्तोत्र वगैरे येत, येत असेल तर नामजप करायचा, स्तोत्र म्हणायचं किंवा नाहीच काही झालं तर नद्यांची नावं गंगा, यमुना, गोदावरी या नद्यांची नावं घ्यायची आहे. गोदावरी गोदावरी मातेचं नाव काय म्हणायचं आहे, गंगाच्छ यमुनाच्छ गोदावरीच्छ, म्हणजे ज्या ज्या नद्यांची तुम्हाला नावं येतात त्या नद्यांची नावं घेत तुम्हाला असं इमॅजिनेशन करायचं आहे की तुम्ही एखाद्या तीर्थ स्थानी जाऊन त्या नदीमध्ये स्नान करत आहात. तीर्थ ठिकाणी स्नान करण्याचं पुण्य तुम्हाला हे केल्यामुळं मिळतं आणि आपल्यातील दोष कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पहा, आपण आंघोळ करताना काहींना सवय असते की डायरेक्ट शॉवर खाली जाऊन उभं राहायचं आणि शॉवरच्या पाण्याखाली आंघोळ करायची. असं करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, आंघोळ करताना आंघोळ करताना आपल्याला काय करायचं आहे, ब बादलीमध्येच पाणी घ्यायचं आहे. बादलीमध्ये पाणी घेतल्याच्या नंतर ते पाणी पूर्ण स्थिर होऊन द्यायचं. पाणी स्थिर झाल्याच्या नंतर ना तुम्हाला त्या पाण्यावरती त्रिकोण काढायचा आहे, एक रेक्टँगल एक रेक्टँगल काढायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला रिम हा शब्द लिहायचा आहे. रिम, पुन्हा सांगते, रिम हा शब्द लिहायचा आहे. आता रिम शब्द कसा लिहायचा मी स्क्रीनवरती निश्चित देणारच आहे. हा रिम शब्द तुम्हाला बरोबर त्या त्रिकोणाच्या मध्ये रिम शब्द लिहायचा आहे.
मला मान्य आहे तुम्ही रीम शब्द लिहिला पाण्यामध्ये तर तो तुम्हाला दिसणार नाही, तो लगेच पुसला जाणार, सगळं मान्य आहे. पण आपण करताना प्रयत्न करायचा आहे, भलेही तो पुसला जाऊ द्या, काहीही हरकत नाही, पण मनामध्ये इमॅजिनेशन करून आपल्याला हे करायचं आहे. यामुळे काय होतं, आपली जी मनशांती, मनाला शांतता भेटते, मनशांती आपल्याला लाभते. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होण्यास खूप सारी अशी मदत होते, कारण रीम हा शब्द म्हणजे लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे. म्हणून आपल्याला आंघोळ करताना त्या पा-, बाद-, बादलीतल्या पाण्यावरती आपल्याला त्रिकोणामध्ये रीम हा शब्द लिहायचा आहे. त्यानंतर जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही आठवड्यातून एकदा किमान विलचीचे एक दोन दाणे जरी टाकले, विलायची सोलायची, त्यामधील एक दोन दाणे जरी टाकले आणि त्याने जरी आंघोळ केली तरीही लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होईल, लक्ष्मी तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. त्यासाठी हाही उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, हे जे सांगणार आहे हे पुरुष किंवा महिला दोघंही करू शकतात, काहीही हरकत नाही. आंघोळ करताना आपल्याला आपल्या शरीराचे काही अंग किंवा काही पार्ट जे आहे ते दाबायचे आहे, ते थोडेसे प्रेस करायचे आहे. ते प्रेस केल्यामुळं आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या ज्या काही आपले जे काही आयुष्य आहे त्यामध्ये खूप सारे पॉझिटिव्ह बदल होण्यास मदत होते. तर सर्वात प्रथम जर सांगायचं म्हटलं तर स्त्रियांनी आंघोळ करताना काय करायचं आहे, स्त्रियांचा पायाचा जो भाग आहे, पायाचा भाग म्हणजे इथं जो आता पाय नाही दाखवू शकत म्हणून सांगते, पायाचा जो भाग आहे जिथं ते पैंजण घालतात, पैंजणाचा हा जो भाग आहे तो भाग थोडासा असा प्रेस करायचा आहे. पैंजणाचा जो भाग आहे तो असा अंगठ्याने आपल्याला काय करायचा आहे, आंघोळ करतानाच प्रेस करायचा आहे. अंग म्हणजे पायावरती पाणी घ्यायचं आणि त्यानंतर तो पैंजणाचा भाग जो आहे, ती नळी जी आहे पाय-, पायाची, ती थोडीशी अशी अंगठ्याने प्रेस करायची आहे. यामुळं काय होतं की आपल्या तब्येतीमध्ये जे काही आजार किंवा आजाराविषयी ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारी दूर होण्यास खूप सारी अशी मदत होते. त्यानंतर पहा, आपला जो घड्याळ, हाताचा जो घड्याळाचा भाग आहे हा पुरुष बांधव सुद्धा करू शकतात आणि महिलाही करू शकतात. हा जो आपला जो रिस्ट आहे, आपला मनगट जो आहे जिथं आपण घड्याळ बा-, घड्याळ घालतो तर तो भाग सुद्धा आपल्याला हातावरती पाणी घ्यायचं एक दोन जग आणि त्यानंतर ना तुम्हाला हा जो हाताचा भाग आहे हा सुद्धा आपल्याला थोडासा असा जोर देऊन प्रेस करायचा आहे. कोणत्याही हाताचा, दोन्ही हाताचा जरी केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, किंवा एका हाताचा जरी केला तुमच्या इच्छाशक्तीनुसार करू शकता, पण दोघेही पुरुष आणि महिला हा उपाय करू शकता. यामुळेही तुम्हाला ज्या काही तुमच्या तब्येतीच्या आजारांविषयी किंवा तब्येतीविषयी ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यास खूप सारी अशी मदत होते. त्याचप्रमाणे पहा, आपला जो डोक्याचा भाग आहे, हा जो पाठीमागचा डोक्याचा भाग आहे, पुरुष बांधवांनी काय करायचं आहे, आंघोळ करताना डोक्याचा हा जो भाग आहे हा थोडासा प्रेस करायचा आहे. आणि हा प्रेस करताना तुम्हाला काय बोलायचं आहे, हा प्रेस करताना तुम्हाला सॉरी हा डोक्याचा भाग प्रेस करताना तुम्हाला ओम हा शब्द बोलायचा आहे. हा डोक्याचा भाग प्रेस करताना ओम हा शब्द तुम्हाला बोलायचा आहे. हे पुरुष बांधवांनी करायचं आहे. डोक्यावरती असा हात ठेवायचा, पहिल्यांदा डोक्यावरती पाणी घ्यायचं, पाणी घेऊन झाल्याच्या नंतर ना असं प्रेस करायचं आणि ओम या शब्दाचं उच्चारण किंवा या मंत्राचं उच्चारण तुम्हाला करायचं आहे. यामुळे ही तुम्हाला मनशांती लाभण्यास खूप सारी अशी मदत होते, तुमची चिडचिडही कमी होते आणि तुमच्या तुम्हाला शांतता लाभण्यास खूप सारी अशी मदत होते. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर पहा, जी निगेटिव्ह थिंकिंग आहे, आपण आंघोळ करताना काहींना विचार करण्याची खूप सवय असते की काल दिवसभरामध्ये काय झालं किंवा आज दिवसभरामध्ये काय होईल, असं होईलच का, तसं होईलच का, असं होणारच नाही, अशी निगेटिव्ह विचार करण्याची बहुतेक जणांना सवय असते. म्हणजे ही जी निगेटिव्ह थिंकिंग आपण जी करतो, ही निगेटिव्ह थिंकिंग केल्यामुळं काय होतं, आपला पूर्ण दिवस हा निगेटिव्हिटीमध्ये जातो. म्हणून आपल्याला निगेटिव्ह थिंकिंग आंघोळ करताना मनामध्ये आणायची नाही. त्यानंतर ना आंघोळ कर आंघोळ करण्यापूर्वी आपलं जे बाथरूम आहे किंवा तुम्ही जिथे आंघोळ करता ते जे ठिकाण आहे ते व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे. समजा तुमच्या घरातील पुरुषांनी एखाद्या स्त्रीने प्रथम आंघोळ केली, त्यानंतर तुम्ही पुन्हा ज्यावेळेस आंघोळीला जाल त्यावेळेस थोडंसं डेटॉल किंवा फिनेल वगैरे टाकून जे काही बाथरूम आहे ते क्लीन करायचं आणि त्यानंतर ना तुम्ही आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ आंघोळ करताना थोडीफार ही काळजी घेणं ही हायजीनसाठीही खूप चांगलं आहे, म्हणून ही काळजी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जर म्हटलं तर पहा, आंघोळीच्या ठिकाणी आंघोळीच्या ठिकाणी कधीही वॉशरूम करायची नाही, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपण ज्या ठिकाणी आंघोळ करतो त्या ठिकाणी वॉशरूम कधीही करायची नाही. पहा, आता खेडेगावामध्ये किंवा अशा काही ठिकाणी असं असतं की त्यांना पर्याय नसतो, तर काही हरकत नाही, तुम्हाला पर्याय पर्यायच नाही तर तुम्ही काय करायचं आहे, वॉशरूमला जर तिथं जात असाल तर तुम्हाला आधी डेटॉल, फिनेल किंवा जे तुम्ही क्लिनिंगसाठी म्हणजे साधने वापरता तर त्याने आधी ती वॉशरूम जी काही बाथरूम आहे तुमची ती क्लीन करून घ्यायची, त्यानंतर तुम्हाला आंघोळीला बसायचं आहे. आंघोळीला बसताना तुम्हाला खाली आंघोळीला बसायचं नाही, तर एखादा स्टूल किंवा एखादा पाट घेऊन त्यावर बसूनच तुम्हाला आंघोळ करायची आहे. फार छोटे छोटे हे नियम आहेत, पण हे पाळणंही तितकंच गरजेचं आहे. पहा, शॉवर खाली सुरुवातीला सांगितलं, शॉवर खाली आपल्याला आंघोळ करायची नाही, तर बादलीमध्ये पाणी घेऊन पूर्ण बादलीतलं पाणी स्थिर होऊन द्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला आंघोळ करायची आहे. आता पहा, प्रत्येकाने आपली आंघोळ झाल्याच्या नंतर ना प्रत्येकाने आपले कपडे आपण स्वतः धुवायचे आहेत. काही ठिकाणी अशी प्रथा असते की आंघोळ झाली की ते सर्व कपडे मुलांचे, जे काही आजी आजोबा असतील, सासू सासरे असतील, घरातले सर्व सर्वांची कपडे ही महिलेने धुवायची. ठीक आहे, मान्य आहे, काही ठिकाणी या प्रथा असतात, पण जिथे म्हणजे प्रथा असतात पहा, ज्यांना आपल्या घरामध्ये बदल हवे आहेत त्यांनी तरी किमान आपले जे इनर आहे, ते अंडरवेअर आहे ते किमान ज्याचे त्यांनी धुतले तर अतिशय छान असतं. पहा, याच्या मागेही खूप सारी शास्त्र शास्त्रीय कारणे आहेत की असं का करायचं ते निश्चित जर सांगायला जर बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून थोडक्यात सांगते. ज्यांना पटतंय त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटणार त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही, पण सांगणं माझं काम आहे, करायचं की नाही ते तुमचं तुमच्यावरती डिपेंड आहे, कारण प्रत्येकाची विचारशक्ती ही वेगवेगळी असते, ती मी काही बदलू शकत नाही. आता हे पहा, जर आपणच जर आपले जर स्वतःचे जर कपडे जर धुतले तर काय होतं, त्या कपड्यांमध्ये जी निगेटिव्हिटी असते आणि त्यामध्ये जे काही तुमची चिडचिड, काहीतरी आपण दिवसभर घातलेले असतात कपडे, आपल्या शरीरावरचे सर्व काही त्यामध्ये जे काही म्हणजे आपले गुण अवगुण सगळं त्यामध्ये अवतरलेलं असतं. आणि हे जर आपण स्वतः जर केलं नाही, इतरांना जर करायला गेलं तर ते जे कपडे वगैरे जे कोणी धुतं त्यांना मानसिक ताण जास्त येतो, आपल्यालाही मानसिक ताण जास्त येतो. म्हणून आपल्याला हे दोष नको असतील तर आपले कपडे किमान आपण धुवायचे. हां, वरचे जे वरचे जे मोठमोठे कपडे आहेत ते आपण नाही धुतले तरीही हरकत नाही, ते घरातील महिला किंवा वॉशिंग मशीनमध्ये तुम्ही धुवू शकता, किंवा जी बाई वगैरे लावलेली असेल कामाला त्या ताई जरी धुतल्या, त्या ताईंनी जरी धुतले तरीही हरकत नाही. पण निदान आपले जे अंडरवेअर आहेत किंवा इनरचे जे कपडे आहेत ते आपण स्वतः धुणं खूप गरजेचं आहे. आता पहा, डोकं धुताना सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हणलं तर महिलांनी डायरेक्ट डोकं धुताना शॅम्पूनी किंवा साबण किंवा शिकाईने डोकं धुवायचं नाही, तर थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची, हळद केसांना लावायची आणि प्रथम हळद केसांना लावून डोक्यावरती पाणी घेऊन नंतर ना तुम्हाला जे काही शॅम्पू वगैरे काय तुम्ही लावता ते लावून तुम्हाला केस धुवायची आहेत. पुरुषांनीही जर असं करता आलं तर तसंही करू शकता. चिमूटभर हळद घ्यायची, हळद लावायची आणि त्यानंतर शॅम्पू वगैरे काय तुम्ही लावता त्याने तुम्ही केस धुवू शकता. हे केल्यानेही तुमचं मानसिक ताणतणाव कमी होण्यास खूप सारी अशी मदत होते. त्यानंतर जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, आपले साबण हे वेगवेगळे असावे. पहा, आता किराणा भरताना आपण नेहमीच घरामध्ये जितके व्यक्ती असेल त्यानुसार आपण साबण विकत घेत असतो, तर साबण प्रत्येकाने सेपरेट जर वापरले तर अतिशय उत्तम असतात. कारण कसं असतं, साबण आपण अंगाला लावतो, अंगावरती त्या साबणाचं घर्षण होतं आणि आपल्यामध्ये जे निगेटिव्हिटी, जे काही गुण किंवा जे काही ग्रहदोष वगैरे जे असतात ते तो साबण इतरांनी वापरल्यामुळं आपल्यातील ते दोष इतरांनाही जातात. म्हणून जर शक्य असेल तर बॉडी वॉश जे काही भेटतात आपल्याला त्यांचा जर वा वापर जर केला तर त्यांचा आपल्या अंगाला स्पर्श होण्याचं काही संबंधच येत नाही. आपण हातावरती बॉडी वॉश घेऊन आंघोळ करतो त्याच्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही, तर तुम्ही बॉडी वॉश वापरू शकता किंवा प्रत्येकाचे साबण हे वेगवेगळे ठेवा. हायजीनसाठी खूप छान आहे, कारण आपल्या शरीरावरती खूप सारे जीवजंतू असतात, तेच इतरांनाही जीवजंतू इतरांच्याही शरीरावर जातात, म्हणून आपण किमान साबण तरी वेगळे वापरावे. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर जे टॉवेल आहेत, टॉवेलही प्रत्येक घरातील व्यक्तीचे हे वेगवेगळे असावेत. किमान जर शक्य जर असेल तर नाही धुतले तरी हरकत नाही, पण किमान मिठाच्या पाण्यामध्ये बुडून रोज टावेल उन्हामध्ये सुकत टाका. याने सुद्धा आपल्यामध्ये जी काही पॉझिटिव्हिटी असते ती वाढण्यास मदत होते, निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये शांतता, सुख, समाधान येण्यास मदत होते. किमान आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी टॉवेल हा स्वच्छ धुवावाच.
त्यानंतर जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, आपण ज्यावेळेस देवाचं दर्शन करतो, ज्यावेळेस म्हणजे आपलं आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर ना मग सर्वच जण म्हणजे सर्वच लहानांपासून मोठ्यांपर्यंत वृद्धापर्यंत सर्वांना सवय असती की आंघोळ वगैरे झाली मग देवांचं दर्शन करायचं. तर आपण देवांचं दर्शन करतो, पण देवांचं दर्शन करण्यापूर्वी जर आपले केस आपण धुतले असतील, ते जर ओले असतील तर ते पूर्णपणे कोरडे करायचे टॉवेलने आणि पूर्णपणे कोरडे झाल्याच्या नंतर ना त्यातून पाणी टिपकत नसेल त्यावेळेस जाऊन आपल्याला देवांचं दर्शन घ्यायचं आहे. कारण आपण जर देवांचं दर्शन घेत असताना आपल्या केसांमधून जर टिपके जर पडत असतील आणि ते जर चुकून देवांवरती जर उडाले तर त्याचेही दोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लागतात. तर पहा, खूप छोटेसे नियम आहेत आणि सहज अगदी क्षणाक्षणामध्ये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बदल करू शकता. असं नाही की यामधील सर्वच नियमांचं प्रत्येकालाच पालन करता येईल असं नाही, मलाही मान्य आहे, पण जितक्या काही याचं पालन करता येईल तर अतिशय उत्तमच आहे. तुमच्या जीवनात बदल होण्यास तुम्हाला खूप सारी मदत होईल. तर पहा, व्हिडिओ खूप मोठा होत आहे मान्य आहे, पण एकही शब्द वायफळ असा नाही आहे, सर्व काही कामाचेच आहे. तर तुम्हाला जेवढं काही तुमच्या जीवनात बदल करता येतील तेवढे करण्याचा निश्चित प्रयत्न करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, इतर जे तुमचे फ्रेंड आहेत, रिलेटिव्ह आहेत त्यांच्यापर्यंतही माहिती शेअर करत चला, व्हिडिओ शेअर करत चला. कमेंट्समध्ये निश्चित श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री गुरुदेव दत्त असं नामस्मरणाचे निदान एक एक शब्द तरी म्हणत चला आणि एक एक लाईक तरी या ताईसाठी करत चला. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.